नमस्कार मित्रांनो, हो का आमच्या चुलतीच्या घरी कशी धावपळ चालली कामाची तुम्हाला दाखवतो. हो का, हो का आमचे ते जिंजवाडीची बहीण आहे का,
बहीण म्हणा माझी बहीण कशी बसली मला जिजावाडीची.
हो का, तेव्हा का कशी धरून आणले आणि बसले बघा, दाखवतो. हो का, हो का, हे आमचं भाव आमची खानवाच अशी काय करणार, वाकडी तिकडे वाकडी तिकडे चलतेच, काय करणार. हो का आमची बहीण आतमध्ये पोळ्या करते. हो का, हा पोळ्याचं लय चाललंय रांगडा आज, आमटी आज जोरात होईन काय आज काय हो. ठीक आहे, आमटीचा राडा दिसतोय आता. ह्यो
अरे गाड्याकडे टाकायमध्ये गडले शिरून दिसतंय, तुला काय करायचं नाही सरळ.
हे का, हे का मांडलं पातीला आमटीला आता कढीपत्ता आणि ती आज लय झटके झणके झणझणी दिसते आमटी आज.
आणि कढीपत्ता
त्याला कसं काय डाग पडेल ना पानाला.
होतं तसलंच आहे.
कढीपत्ता
कढीपत्ता बघा काय ते.
ती बिनाबाई आमटी एकदा हो का वाटून घेतलेलं दाखवतो तुम्हाला आमटीचं सामान. हो का आज झणझणीत आमटी.
त्या म्हातारीवाणी बरं आहे, चणचणीत आमटीन चणचणीत कारलं.
जेवायचं होते काय नाही
मग काय होईल, आज दुपारपर्यंत होईल.
कोण येतंय?
रामाला सांगितलं पण आता मला म्हणलं काय करायचं आता?
आवाज येणार नाही ना. काय गरज नव्हती.
हो का आमटीला टाकलं भाजीला. हो का आज निभार तडका देतो.
घातले असते आज.
हो का तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो मित्रांनो.
बरं, तुमची वाट बघत गडी कपडे काय नाही
नाही. कसं आहे ना, कसं आहे ना, कसं आहे ना, कसं आहे ना, कसं आहे ना करून चाललं.
आमचं कुठं खरं असतं काय येते.
ह्यांना माझे कपडे घाल, तुमचे कपडे काढून ठेवायचे घरात, माझे घालायचे एक दिवस.
हा कपडेच नाहीत म्हणलं मला घालायला.
हो का ते कारभारी उठले बघा दुपारा आता अशी अजून दमा आणि चाललंय त्यांचं. हो का गाड्या आहेत दारात उभा, मोठे माणसं आहेत ते. दाखवतो तुम्हाला सगळं दाखवतो. आता आले तर एवढ्यात रात्रीला नाईटला गेलते ना गाड्या, आता उठले ड्रायव्हर लोक, आता थोडे आंघोळ असण्याचं नाश्ता चहा पाणी. हा
खरं लागत तुझं सगळं.
चालतंय, आता काय करणार. चला मित्र पुढच्या चॅनलला दाखवतो अजून तुम्हाला, तोपर्यंत आपल्या.